नमस्कार. आपली मायबोली मराठी ही केवळ संवादाची भाषा नाही, तर ती आपला समृद्ध वारसा आणि आपली ओळख आहे. पण बदलत्या काळानुसार आपण आपल्या भाषेचे जतन करण्यासाठी काय करत आहोत? महाराष्ट्र शासनाने याच हेतूने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा होणार आहे. हा पंधरवाडा नेमका काय आहे आणि यात आपल्याला कोणते कोणते कार्यक्रम राबवायचे आहेत, हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. विषय सुरू करण्यापूर्वी आपल्या मराठी भाषेच्या गौरवासाठी या काही ओळी आहेत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. या ओळींप्रमाणेच आपली भाषा घराघरात आणि मनामनात पोहोचवण्यासाठी हा पंधरवाडा साजरा केला जातो. या पंधरवाड्यामध्ये नेमके काय उपक्रम आपल्याला शाळेमध्ये राबवायचे आहेत, त्या संदर्भामध्ये आता माहिती देतो. बघा, यामध्ये साहित्यिक उपक्रम घ्यायचे आहेत. मराठी भाषेसंबंधी आणि वाङ्मयासंबंधी विविध व्याख्याने, कार्यशाळा, कवी संमेलने, बालनाट्य आणि पुस्तक प्रकाशन समारंभाचं आयोजन करायचं आहे. विविध स्पर्धा घ्यायच्या आहेत. त्यामध्ये निबंध, प्रश्नमंजुषा, कथाकथन, वक्तृत्व, शुद्धलेखन, हस्ताक्षर आणि शब्दकोडी यांसारख्या स्पर्धांचे आयोजन करावे. तसेच मराठी साहित्याशी संबंधित पुस्तकांचे रसग्रहण आणि समीक्षा स्पर्धाही घे घेता येतील. वाचन संस्कृतीसाठी आपल्याला मराठीतील अभिजात ग्रंथांचा परिचय करून देण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन, ग्रंथ प्रदर्शन आणि ग्रंथ दिंडी काढणे. वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी असणाऱ्या मराठी भाषक व्यक्तींचा तसेच मराठीच्या प्रचारासाठी काम करणाऱ्या संस्थांचा सत्कार करणे. त्यामध्ये आणखीन आधुनिक व तंत्रज्ञान स्नेही उपक्रम जे आहेत, त्यामध्ये आपल्याला टंकलेखनासाठी युनिकोड मराठीचा वापर वाढवणे. या व्यतिरिक्त ई बुक निर्मिती, विकिपीडिया कार्यशाळा, शॉर्ट फिल्म किंवा डॉक्युमेंटरी लेखन आणि ऑनलाईन पुस्तक विक्री यांसारख्या रोजगाराभिमुख विषयांवर कार्यक्रमांचं आयोजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पुस्तकांची जत्रा. प्रत्येक जिल्ह्यात पुस्तकाची जत्रा आयोजित करण्यात यावी, जिथे लोक आपली पुस्तके मोफत किंवा स्वस्त दरात इतरांना देऊ शकतील. त्यानंतर सोशल मीडियाचा वापर जो आहे, त्यात फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप यांसारख्या माध्यमातून मराठी भाषेचे संदेश प्रसारित करणे आणि मराठी वाचन कट्टा निर्माण करणे. प्रशासकीय पाऊल.
महाराष्ट्र राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्टनुसार सर्व शासकीय कामकाज शंभर टक्के मराठीतूनच करणे अनिवार्य आहे. आता या सर्वांमध्ये या पत्रात सांगितलेली आपली जबाबदारी काय आहे? आपल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत भाषा संचालनालयाच्या मोबाईल ॲप्सची माहिती पोहोचवायची आहे. तसेच हा पंधरवाडा साजरा करताना आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याचीही दक्षता आपल्याला घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपली मराठी भाषा अधिक समृद्ध करण्यासाठी आपण या पंधरवाड्यात सक्रिय सहभागी होऊया. महत्त्वाची सूचना म्हणजे या कार्यक्रमाबाबतचं संपूर्ण शासन परिपत्रक जे आहे ते तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता. तुमच्यासाठी एक प्रश्न, तुम्ही तुमच्या शाळेत किंवा कार्यालयात यापैकी कोणता उपक्रम सर्वात आधी राबवणार आहात? तुमची कल्पना आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांची कमेंट आम्हाला सर्वात जास्त आवडेल त्यांचा उल्लेख आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.